श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी हिला हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आईने मुलांसाठी एक असा दिवा लावायचा आहे की ज्याच्यामुळे आईच्या मनातील आणि त्याचबरोबर मुलांच्या बाबतीतच्या सर्व इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होणार आहे. दिवा कसा लावायचा, कुठे लावायचा ही सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, आषाढी एकादशी या दिवशी असते पंढरपूरची यात्रा. पंढरपूरच्या विठ्ठलाला भेटण्यासाठी लाखो जण तिथे गेलेले असतात. पायी चालत चालत त्याचं दर्शन व्हावं म्हणून सर्वजण तिथे जातात. आपल्यासारख्यांना जर तिथे जाणं शक्य नसेल तर आपण घरामध्येच विठ्ठलाची सेवा करत असतो, विठ्ठलाची पूजा करत असतो किंवा भगवान विष्णूंची सेवा करत असतो. आता उद्याच्या दिवशी आपल्याला सूर्योदयाच्या अगोदर उठायचं आहे. लक्षात ठेवा, सूर्योदयाच्या अगोदरच उठायचं आहे, कारण सूर्योदयानंतर जर उठलं तर आपले एकतर कोणत्याही प्रकारच्या सेवा होणार नाही. त्याचबरोबर सूर्यदेवता जसे वरती येत जातात म्हणजे उगवतात त्याच वेळी आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करायची आहे, प्रभावी सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर काही अशा गोष्टी करायच्या आहेत की ज्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान येईल. तर हा जो दिवा आहे तो तुम्ही कधी लावायचा आहे मी तुम्हाला सांगते. तर हा जो दिवा आहे तो आपल्याला सकाळी उठल्यानंतर ब्रह्ममुहूर्तावरती लावला तरीसुद्धा चालणार आहे. ब्रह्ममुहूर्तावरती शक्य नसेल तर किमान नऊ दहाच्या अगोदर तरी हा दिवा जो आहे तो आपल्याला लावायचा आहे. हा दिवा कुठे लावायचा आहे तर आपल्या देवघरामध्ये. उद्याच्या दिवशी आपण आपल्या देवघरातील सर्व देवांची स्वच्छता करायची आहे. सर्व देवांना स्वच्छ आंघोळ घालायची आहे, म्हणजे अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही देव जे आहेत ते थोडंसं उटणं वगैरे लावून साफ करू शकता, कारण एकादशी तिथीला आपण देव साफ करत असतो. देवांचे जे आसन वगैरे असतात ते सर्व साफ साफ आणि स्वच्छ करायचे, देवांना छान असं सजवायचं आणि त्याचबरोबर आपल्या देवांना छान अशी फुलं अर्पण करायची. पिवळ्या रंगाची फुलं असतील तर नक्की ती अर्पण करा. भगवान विष्णूंची किंवा विठ्ठलाची किंवा बाळकृष्णांची म्हणा तर त्यांची विशेष अशी पूजा करायची आहे. खरं तर देव हा एकच आहे, परंतु भगवान विष्णू स्वरूप बघायला गेलं तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, बाळकृष्णांची मूर्ती असेल, त्याचबरोबर तुमच्याकडे कृष्णाचा फोटो असेल किंवा विष्णूंचा फोटो असेल तर त्यांची विशेष पूजा आपल्याला उद्याच्या दिवशी करायची आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर ते खाली अंथरायचं आहे आणि बाळकृष्णाला सुद्धा पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर ते घालायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला विशेष अशी पूजा उद्याच्या दिवशी करायची आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे, धूपदीप जाळायचा आहे आणि त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण कसं निर्माण होईल, कसं राहील याच्याकडे विशेष लक्ष द्यायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर बघा आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक छानसा दिवा घ्या, तो कुठलाही असला तरी चालेल, मातीचा घेतला तरीसुद्धा हरकत नाही. या दिव्यामध्ये आपल्याला नऊ वाती एकत्र करून एक दिवा जो आहे तो बनवाय लावायचा आहे. म्हणजे नऊ वाती एकत्र करायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. मोहरीचं आणि तिळाचं तेल टाकल्यामुळे वातावरण जास्तीत जास्त सकारात्मक होतं. देवांसाठी तिळाचं किंवा मोहरीचंच तेल वापरावं असं सांगितलं जातं. तरीही तुमच्याकडे जर ते तेल नसेल, तुम्ही साधं तेल वापरत असाल तरी हरकत नाही.
तुम्ही त्या तेलाचा दिवा लावू शकता. दिवा जो आहे तो आपल्याला आसन दिव्याखाली काहीतरी आसन घ्यायचं आहे. आसनासाठी तुम्ही तिथे तांदूळ ठेवू शकता. तांदूळावरती हळद कुंकू अर्पण करा आणि त्याच्यावरती हा दिवा प्रज्वलित करा किंवा एखाद्या वाटीमध्ये, प्लेटमध्ये किंवा फुलांचा आसन बनवून त्याच्यावरती हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला एक तांदूळ, ता अक्षदा ज्या आहेत तर त्या थोड्या जास्त घेतल्या तरीसुद्धा चालतील. अखंड अशा अक्षदा घ्यायच्या आहे, लवंग घ्यायची आहे, एक वेलची घ्यायची आहे आणि थोडासा कापूर घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये तो घालायचा आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपल्या मनातील मुलांबद्दल ज्या काही इच्छा असतील त्या भगवान विष्णूंना आपल्याला सांगायच्या आहे. भगवान विष्णूंना आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून प्रार्थना करायची आहे. मग तुमच्या कोणत्याही इच्छा असोत, त्या मुलाची नोकरी असेल किंवा मुलाचा व्यवसाय असेल, मुलाच्या करिअर बाबतीत असेल, मुलं हट्टीपणा करत असतील, तापटपणा करत असतील किंवा शाळेमध्ये त्याला चांगले मार्क्स मिळावेत किंवा त्याची चांगली प्रगती व्हावी किंवा आजारपणाबद्दल असतील की त्यांचे आजार दूर व्हावेत, अशा पद्धतीच्या सर्व प्रकारच्या इच्छा ज्या आहेत त्या तुम्ही भगवान विष्णूंसमोर व्यक्त करू शकता. कारण आषाढी एकादशीचा दिवस असा आहे की या दिवशी जर तुम्ही कोणतीही इच्छा भगवान विष्णूंसमोर मनोभावे मनापासून मागाल तर ते नक्कीच ती इच्छा पूर्ण करतात. तर आपण अशा पद्धतीने आपली इच्छा जी आहे ती बोलायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र हे तुम्ही मराठीमध्ये वाचू शकता किंवा संस्कृतमध्ये वाचू शकता. संस्कृतमध्ये अगदी छोटं आहे, मराठीमध्ये वाचायला वेळ लागतो. संस्कृत जर येत असेल तर अतिशय उत्तम, तर तुम्ही दोन्हीही भाषांमध्ये ते वाचू शकता. तर सोळा वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि ही सेवा जी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण करायची आहे. विष्णूंना नमस्कार करायचा आहे, आपली इच्छा पुन्हा एकदा सांगायची आहे आणि आपल्या आयुष्यामध्ये नेहमी भरभराट येऊ दे, मुलांचं कल्याण होऊ दे अशी प्रार्थना जी आहे आपापल्या पद्धतीने आपल्याला भगवान विष्णूंना करायची आहे. बघा, उद्याच्या दिवशी आपण व्रत करत असतो, सर्व गोष्टी बाजूला ठेवून आपण देवाच्या नामस्मरणामध्ये रमलं पाहिजे, गुंतलं पाहिजे. कारण हा जो दिवस आहे हा भगवान विष्णूंचा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस, म्हणजे त्यांच्यासाठी समर्पित केलेला हा दिवस असतो. तसे तर एकादशी प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा येतात, परंतु आषाढी एकादशीला का महत्त्व दिलं जातं, तर आषाढी एकादशी म्हणजे कुठली एकादशी, तर देवशयनी एकादशी. या दिवशी स सर्वच देव शयनासाठी गेलेले असतात आणि या कालावधीमध्ये बघा भगवान विष्णू हे चार महिन्यांसाठी झोपी जातात आणि जेव्हा कार्तिकी एकादशी असते तर तेव्हा ते उठतात. त्याच्यामुळे आजचा जो दिवस असतो म्हणजे आषाढी एकादशीचा जो दिवस असतो त्या दिवशी तुम्ही ज्या काही इच्छा मागाल तर त्या इच्छा भगवान विष्णू नक्की पूर्ण करतात. जी व्यक्ती या दिवशी व्रत करेल, उपवास करेल आणि त्याचबरोबर सेवा करते तर त्या व्यक्तीच्या मनातील कितीही कठीण इच्छा असल्या तरीसुद्धा भगवान विष्णू त्या पूर्ण करतात. फक्त व्रत करताना किंवा कोणत्याही गोष्टी करताना आपण मनोभावे केल्या पाहिजेत, मनापासून केल्या पाहिजे. या सर्व गोष्टी जर आपण मनापासून केल्या तर नक्कीच त्या गोष्टींमध्ये तुम्हाला चांगलं फळ जे आहे ते मिळत असतं. अशा पद्धतीने भगवान विष्णूंची उद्या यथासांग अशी पूजा आपल्या सर्वांना करायची आहे. त्याचबरोबर जमलंच तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे विठ्ठलाचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊन दर्शन घेऊन यायचं आहे किंवा भगवान विष्णूंचं मंदिर असेल तर तिथे तुम्ही जाऊ शकता. माता Lakshmi चं असेल तर तिथेसुद्धा तुम्ही जाऊ शकता. जिथे कुठे शक्य होईल तिथे तुम्ही जाऊन उद्या भगवान विष्णूंचं दर्शन घ्यायचं आहे. भगवान विष्णूंना उद्याच्या दिवशी तुळशीपत्र हे आवर्जून वाहायचे आहे. आता तुम्ही जर तोडून ठेवलेले नसतील तर तुमच्या Tulsi खाली गेल्यानंतर तुम्हाला थोडीशी एक दोन तुळशीपत्र जी आहे ती नक्की मिळतील, पडलेली असतात हवेने वाऱ्याने. तर अशी तुळशीपत्रसुद्धा तुम्ही स्वच्छ धुवून भगवान विष्णूंना उद्याच्या दिवशी अर्पण करायचे आहे. भगवान विष्णूंची विशेष अशी पूजा उद्याच्या दिवशी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये करायची आहे. नैवेद्यामध्ये भगवान विष्णूंना काय दाखवू शकता, तर पिवळ्या रंगाचे कोणतेही पदार्थ दाखवले तरीसुद्धा चालेल किंवा मग इतरही काही गोष्टी ज्या तुमच्या घरामध्ये बनतील त्यासुद्धा दाखवू शकता किंवा फळांचा नैवेद्यसुद्धा भगवान विष्णूंना आपण दाखवू शकतो. जो काही नैवेद्य दाखवाल त्याच्यामध्ये भगवान विष्णूंना तुळशीपत्र नक्की ठेवा, कारण तुळशीपत्राशिवाय भगवान विष्णू नैवेद्य स्वीकारत नाही, त्यांना इतकं ते प्रिय आहे. त्याच्यामुळे ही काळजी जी आहे ती आपल्या सर्वांना घ्यायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.